राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज नांदेड दौरा. देगलूर तहसीलदार जीवराज डापकर व अप्पर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केल्यानंतर देगलूर तहसील कार्यालयात उडाली खळबळ. पंतप्रधान मोदीच्या स्वच्छ भारत मिशन या अभियानाच्या प्रमुख विजयलक्ष्मी जोशींची स्वेच्छानिवृत्ती. नांदेडला आयुक्तालय आणि मुक्रमाबाद तालुका व्हावा, खतगावकरांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. जेलभरो आंदोलनासंदर्भात राष्ट्रवादीची रविवारी बैठक. आता बातमीपत्र विस्ताराने. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी नांदेडला येत असताना जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थितीवर कोणत्या घोषणा करणार याबाबत नागरिकांच्या मनात प्रचंड उत्सुकता, कुतूहल आणि चिंताही आहे. जिल्ह्यातील मोठे, मध्यम आणि लघु प्रकल्पात नगण्य पाणीसाठा असून उन्हापुरा महिनाभर पुरेल एवढाही पाणीसाठा उपलब्ध नाही. चारा टंचाईचा प्रश्नही आ करून बसलेला असून कृषी विभागाकडून शेतकऱ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या तुषार व ठिबक योजनेचे अनुदान उपलब्ध झालेले नाही. विकासात्मक बाबींचा विचार केल्यास आयुक्तालयाचा प्रश्न रखडलेला आहे. मेडिकल कॉलेजचा प्रश्न आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात नवीन प्रकल्प राबविण्यासाठी आणि विकास कामासाठी पन्नास कोटी रुपयांच्या निधीची आवश्यकता आहे. कृष्णूर व अन्य औद्योगिक प्रकल्पांचे प्रश्न आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या या दौऱ्यात नेमका कोणत्या घोषणा होतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. आंतरजिल्हा बदलीसाठी इच्छुक असलेल्या तलाठी महिलेकडे शरीरसुखाची मागणी केल्याप्रकरणी तहसीलदार जीवराज डापकर व अपर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केल्यानंतर देगलूर पोलिसांनी तहसील कार्यालयातील नायब तहसीलदारासह सर्व संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना चौकशीसाठी बोलावल्याने देगलूर तहसील कार्यालयात एकच खळबळ उडाली आहे. सरळ सेवा भरतीने तलाठी म्हणून रुजू झालेल्या एका अमरावती जिल्ह्यातील तलाठी महिलेकडे तहसीलदार आणि अप्पर जिल्हाधिकाऱ्याने शरीरसुखाची मागणी केल्याची फिर्याद घेऊन फिरणाऱ्या महिलेला अनेक महिन्यानंतर पोलीस ठाण्यात थारा मिळाला. तिची तक्रार स्वीकारून संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला. त्यानंतर अनेक सामाजिक संघटनांनी महिलेच्या धाडसी निर्णयाचे स्वागत केले. या प्रकरणी गंभीरता लक्षात घेता देगलूर पोलिसांनी गुन्ह्याचा तपास तातडीने चालू केला आहे. बुधवारी देगलूर तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार चव्हाण, मंडळ अधिकारी पंगे, यांच्यासह कर्मचाऱ्यांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलावून चौकशी घेण्यात आली. प्रदीर्घ काळ पोलिसांनी या सर्वांची चौकशी केली. ही चौकशी विनयभंगाच्या गुन्ह्याच्या संदर्भात केली गेली हे स्पष्ट असले तरी त्यातून काय निष्पन्न झाले हे समजू शकले नाही. तहसील कार्यालयातील काही कागदोपत्रेही पोलिसांनी जप्त केल्याचे समजते. पोलीस उपअधीक्षक प्रशांत स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शरद उगले हे या प्रकरणाचा तपास करीत आहेत. उपरोक्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या चौकशीबाबत त्यांनी कुठलीच माहिती दिली नसली तरी या गुन्ह्यात महसूल विभागातील अनेकांची चौकशी पोलीस करतील असे संकेत प्राप्त झाले आहेत. मोदी सरकारमध्ये बड्या सचिवाने राजीनामा देण्याची मालिका सुरूच आहे. स्वच्छ भारत मिशनच्या प्रमुख विजयलक्ष्मी जोशी यांनी अचानक निवृत्ती घेतली आहे. त्यामुळे मोदींच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाला धक्का बसल्याचीही चर्चा सुरू आहे. विजयलक्ष्मी जोशी या गुजरात कॅडरच्या एकोणीसशे ऐंशीच्या I A S आहेत. शिवाय त्या पेयजल आणि स्वच्छता मंत्रालयाच्या सचिवही होत्या. त्यांचा कार्यकाळ पूर्ण व्हायच्या तीन वर्ष आधीच त्यांनी तडकाफडकी स्वेच्छानिवृत्ती घेतली आहे. दोनच दिवसापूर्वी केंद्रीय गृह सचिव एल सी गोयल यांनीही अशाच पद्धतीने तडकाफडकी राजीनामा दिला होता. गृह खात्याच्या कारभारात मला सहभागी केलं जात नसे असा आरोप करत नाराज गोयल यांनी निवृत्तीचा निर्णय घेतला असं म्हटलं जात आहे. त्यामुळे गेल्या दोन दिवसात अशा पद्धतीने दोन बड्या सचिवांनी राजीनामा दिल्याने मोदी सरकारच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित होत आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेडला विभागीय महसूल आयुक्तालय तातडीने कार्यान्वित करावे अशी मागणी करताना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भरीव मदत करावी. लेंडी धरणासाठी पुरेशा निधीची तरतूद करताना अप्पर पैनगंगेचे पाणी नांदेड शहराला आणावयाची मंजुरी, पाईपलाईन तातडीने पूर्ण करावी, मुक्रामाबाद तालुका करावा अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी केली आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकरी दुष्काळाने होरपळलेला आहे. जिल्ह्याची आणेवारी पन्नास टक्केपेक्षा कमी असणार आहे. अल्प पावसामुळे पिकांना फळधारणा झालेली नाही. अशा परिस्थितीत राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देणारे अनेक निर्णय घेतले आहेत, पण पुढे येणारी भीषण परिस्थिती लक्षात घेता मुख्यमंत्री महोदयांनी शेतकऱ्यांना भरीव मदत करावी असे खतगावकर यांनी म्हटले आहे. नांदेडला महसूल आयुक्तालय तातडीने कार्यान्वित करावे, त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील मुक्रमाबादला तालुक्याचा दर्जा द्यावा आणि दुष्काळावर मात करण्यासाठी लेंडी धरणाला पुरेसा निधी देऊन गावांचे पुनर्वसन करावे, तसेच धरणात पाणी अडवावे अशा मागण्याही खतगावकर यांनी मुख्यमंत्र्यांसमोर ठेवल्या आहेत. वर्धा, यवतमाळ, पुसद, नांदेड रेल्वे प्रकल्पाच्या धर्तीवर नांदेड, नायगाव, देगलूर, हानेगाव, बीदर रेल्वे मार्गे राज्य आणि केंद्राच्या भागीदारीतून मंजूर करावा. नांदेड, लातूर, तुळजापूर, सोलापूर, रत्नागिरी या मंजूर रस्त्याचे चौपदरीकरणाचे काम लवकर सुरू करावे अशी मागणी खतगावकरांनी केली आहे. नांदेड शहराचा विस्तार लक्षात घेता अप्पर पैनगंगेचे पाणी नांदेड शहरात आणण्याचे नियोजन असले तरी त्यासाठीच्या पाईपलाईनचे काम तातडीने पूर्ण करणे गरजेचे आहे. त्यासाठीही मुख्यमंत्र्यांनी आदेश द्यावेत असा आग्रह खतगावकरांनी धरला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त भागातील जिल्ह्यांच्या ठिकाणी व तालुक्याच्या ठिकाणी सोमवारी जेलभरो आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सहभागी होऊन स्वतःला अटक करून घ्यावयाचे आहे. या आंदोलनात दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना सहभागी करून घ्यावयाचे आहे. या आंदोलनाची तयारी व आंदोलन यशस्वी करण्याच्या दृष्टीने पक्षाचे राज्य उपाध्यक्ष डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना पक्षाने नांदेड जिल्ह्याचे निरीक्षक म्हणून पाठविले आहे. श्री शिंगणे रविवारी नांदेड येथे येत असून दिनांक सहा रोजी त्यांच्या उपस्थितीत कला मंदिर येथील सभागृहात सकाळी अकरा वाजता राष्ट्रवादी काँग्रेस शहर व ग्रामीणची बैठक आयोजित केली आहे. या बैठकीला पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री कमल किशोर कदम, गंगाधरराव देशमुख कुंटुरकर, जिल्हाध्यक्ष बापूसाहेब देशमुख गोरठेकर, शहराध्यक्ष डॉक्टर सुनील कदम, आमदार प्रदीप नाईक, माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे, कार्याध्यक्ष दत्ता पवार, महिला जिल्हाध्यक्षा कल्पना डोंगरळीकर, हरिहर भोसीकर, शहर युवकचे अध्यक्ष फेरोज लाला, रमेश शिळवणीकर उपस्थित राहणार आहेत. बैठकीस युवकचे पदाधिकारी, तालुकाध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी, सर्व सेलचे अध्यक्ष व सदस्य, पक्षाचे जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, सभापती, नगराध्यक्ष, नगरसेवक, पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा सरचिटणीस डॉक्टर विक्रम देशमुख, रामनारायण बंग यांनी केले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. राज्यात यंदा विद्यार्थी संसदेच्या निवडणुका रद्द. एकोणनव्वदव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदासाठी श्रीनिवास वारुंजीकर आज उमेदवारी अर्ज दाखल करणार. राज्य रस्ते परिवहन महामंडळाच्या पुणे, अमरावती, नागपूर आणि औरंगाबाद येथील पेट्रोल पंपावर वैधमापक विभागाचे छापे. अमरावती आणि बीड येथील दोन पेट्रोल पंपचालक जाळ्यात. शरद पवारांनी बोलावली राज्यातल्या प्रमुख नेत्यांची तातडीची बैठक. महाराष्ट्र सदन घोटाळ्याप्रकरणी भुजबळांच्या अडचणीत वाढ. एसीबी आरोपपत्र दाखल करण्याच्या तयारीत. आठ तारखेला आरोपपत्र दाखल होण्याची शक्यता.
आजचे वाढदिवस: गिरधारी झंवर, नरेंद्र येरावार, गिरीश बापट, गजानन कीर्तिकर, मुईस सितारी, शक्ती कपूर, प्रदीप चडावार, विवेक ओबरॉय, मल्लिकार्जुन धारूरकर, शरद जोशी, अमृता कांबळे, सांची कांबळे या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: श्यामसुंदर लक्ष्मीनारायण तोष्णीवाल, लक्ष्मीबाई मारुती संगनवार, सय्यद मेहबूब सय्यद वाहेद. आजचा सुविचार: स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. अभिषेक आव्हाड, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज नांदेड दौरा. देगलूर तहसीलदार जीवराज दापकर व अप्पर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केल्यानंतर देगलूर तहसील कार्यालयात उडाली खळबळ. पंतप्रधान मोदीच्या स्वच्छ भारत मिशन या अभियानाच्या प्रमुख विजयालक्ष्मी जोशींची स्वेच्छानिवृत्ती. नांदेडला आयुक्तालय आणि मुक्रमाबाद तालुका व्हावा, खतगावकरांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. जेलभरो आंदोलनासंदर्भात राष्ट्रवादीची रविवारी बैठक. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.